अपघाताचे वाढते प्रमाण बघता बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील सावखेडभोई फाट्यावर सावखेडभोई येथील गावकऱ्यांनी केले रस्ता रोको आंदोलन. या रस्ता रोको आंदोलनामुळे नागरिकांना तसेच लांब पल्ल्याच्या वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागला. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांची अपडेट.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहराच्या बायपास या ठिकाणी अचानक काही आंदोलनकारी यांनी रास्ता रोको आंदोलन केले असता नागपूर ते मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागला. जय भारत, जय संविधान. मी हेमचंद्र चिंदोटे, आपण बघत राहा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. नमस्कार, आज आपण आहोत देऊळगाव राजा या ठिकाणी, बुलढाणा जिल्ह्यातील. हे देऊळगाव राजा ते जालना जाणारा हायवे बंद करण्यात आलेला आहे. नेमकं आंदोलन कशा संदर्भात आहे हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आंदोलनकारी आहेत, तुमचं नाव सांगा.
संतोष टेकाळे आणि सर्व समस्त गावकरी मंडळी सावखेडभोई या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यासाठी आलेलो आहे.
काय
त्याचं कारण असं आहे की आम्ही प्रशासनाला वारंवार सूचना देऊन जे या ठिकाणी गतिरोधक होते, त्या जो हा रस्ता झाला त्यावेळेस त्यांनी गतिरोधक इथं बनवलेले नाही आहे. कुठं रस्त्यावर इथं अपघात प्रवण स्थळ आहे म्हणून असे कुठं बोर्ड लावलेले नाही प्रशासनाने. त्यामुळे इथं कमीत कमी दोन चार जणांचे बळी पण गेलेले आहे आणि वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत ना. हा हा सावखेडभोईवासियांना या गोष्टीचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाला वारंवार आम्ही निवेदन देऊन प्रशासन दखल घेत नाही, त्या कारणास्तव त्या संतापाला कंटाळून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करण्याची भूमिका या ठिकाणी घ्यावी लागते.
किती दिवस झाले तुम्ही निवेदन देऊन?
निवेदन देऊन आम्ही पाच ते सहा दिवस झाले.
पाच ते सहा दिवस पहिले त्याच्या आधी दहा
हा, दहा ते पंधरा वेळेस आम्ही निवेदन दिलेले,
ते म्हणते हे रोड केंद्र शासनाचं, आम्ही काही करू शकत नाही.
आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे सरळ प्रशासन उडाउडीचे उत्तर देत आहे या ठिकाणी.
मग नेमकं आम्ही काय करायचं?
तुम्ही रास्ता अडवण्यासाठी ज्यावेळेस आला सगळं, तर पोलीस प्रशासनाला तुम्ही निवेदन वगैरे दिलंय का?
पोलीस प्रशासनाच्या कॉपी आहे आमच्याजवळ. पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन दिले, त्याचे कॉपी पण आहे आमच्याजवळ. आम्ही तहसीलदार आणि पोलीस प्रशासन दोघांना पण निवेदन दिलेले.
ही त्यांची वशी ही वशी
हा, हे त्याचे कागद उपाशी आमच्याजवळ.
या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यांचं म्हणणं आहे की बा पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु आतापर्यंत एकही पोलीस कर्मचारी या ठिकाणी आढळून येत नाहीये.
की इथं ठोस लागू राहिली प्रत्येक वेळेस.
अमोल चव्हाणसह मी हेमचंद्र तिंदोटे, लोकप्रश्न न्यूज.